नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज मी आलोय कास पठार बघण्यासाठी, जे की जागतिक प्लेस आहे फुलांसाठी, अख्ख्या जगामध्ये फेमस आहे कास पठार. आणि आज सुट्टी नाही, हॉलिडे नाही, तरी सुद्धा आज एवढी तुफान गर्दी आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो पाठीमागे सगळ्या parking parking parking. Per person या ठिकाणी आहे 150 रुपये. तर चला, माझ्याबरोबर आहे स्वप्नील आणि स्वप्नीलची फॅमिली. आम्ही सगळेजण आलोय. तर अशी लाईन आहे बघा, तर ह्या लाईनीमध्ये आपल्याला उभं राहावं लागते आणि पुढं ते बस वगैरे असतात, त्या बसमध्ये आपल्याला बसून जावं लागते. गर्दी बघा गर्दी. आत्ता आम्ही बसमध्ये बसलो आहे. चला, आमचा प्रवास झाला सुरू. कसं वाटतंय? आपल्याला ह्या बसनं बघा इकडे फेकून दिलंय, <laughs> म्हणजे सोडलंय. आणि वहिनी पहिल्यांदाच आल्या तर हो, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप मस्त.
छान ना? असं जोडी जोडीने चला ना, एकटे एकटे नका ना. स्वप्नील बघा, ही फुलं येतं बघा, ही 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 फुलं बघा, आपण आलो या 600 रुपये जाऊन. हे बघ, हा ओके. हे आपल्या इथं तुळशीत उगावत्यात असली फुलं. कुठं उगावत्यात हा? तुळशीत. माझी कविता आहे, त्याचं नाव आहे फुलं फुलं. हां, तर चला आपण या कविताला सुरू करूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, कविता सुरू करूया. फुलं फुलं. हां, फुलं फुलं.
फुलं फुलं.
हा. हिरवीगार फुलं.
पिवळी, काळी, निळी फुलं फुलं.
नीट नीट. काय एवढं विशेष वाटत नाही का? मागच्या वेळेस पण आलतो असंच मोकार, काहीच नाही. आता आम्ही तिकडले फुलं बघून तिकडं चाललोय. काय तर थोडं नाचून दाखव की.
कणस आहेत का काय?
कुठे येतं कंच नाही, ते फुलं येतं. काकू तिकडे बसून काय खात्यात जेवतात. आता आपण एक नंबर गेटला आलोय. एक नंबर गेटला काय नाही, सगळीकडे सेमच आहे. आहे ना रे? अरे, नसतो आलो तर परवडलं असतं हे. कास पठारावरती आपण फुलं बघत असताना फुलासारखे खूप सुंदर असे आपल्याला आपले फॅन्स भेटलेले आहेत त्या ठिकाणी. हे सर आहेत पुण्याचे आणि बाकीचे त्यांचे शिर्डीचे आहेत सगळेजण. कसं वाटलं कास पठार?
खूप जबरदस्त.
आणि तुम्ही माझे व्हिडिओ कधीपासून बघता?
सर, मी गेली 2-3 वर्षापासून तुमचे व्हिडिओ बघतोय.
अच्छा.
आणि तुमच्या व्हिडिओ मध्ये ना नवरा बायकोचं कॅरेक्टर खूप भारी असतं. तुमचा मेवना जो असतो बोला, त्याचं कॅरेक्टर खूप भारी असतं.
बोला.
आणि लिटरली सांगतो, जेव्हा आहे ना टेन्शन मध्ये माणूस राहतो किंवा काय नाही जड वाटतो जरा, तर व्हिडिओ पाहिलं ना एकदम एकदम फ्रेश वाटत होतं. आणि मी सरांना इथून जाताना पाहिलं, ओळखलं, खरंच खूप भारी पर्सनॅलिटी आणि हा योगायोग पद्धतीनं भेटणं.
योगा योगा, बऱ्याच जणांचा योगा होतो. तर चला, thank you. असंच प्रेम करत राहा.
चला बघूया पुढचं location.
Thank you sir.
Finally आपण पोहोचलो आहे जंगलातल्या अशा ह्या लोकेशन पाशी. असं सगळं शाळेचं टूर वगैरे, मुलं वगैरे येतात तिकडे. आणि इथं ही आहे जोड जोड जोड. काय करायचंय? वाव, काय लोकेशन दिसतंय ना मस्त. Action, go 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 go. पाण्यात पाण्यात मगर दिसते का? ए, पाण्यात पाय ठेवू ना दोन. किती भारी लोकेशन दिसतंय. ए स्वप्नील, हे इकडे बघ ना, ह्याच्यामध्ये किती मस्त दिसतंय. स्वप्नील.
हा. का रे?
हे लोकेशन किती म्हणजे किती ब्युटिफुल लोकेशन दिसतंय हा. हे पाणी, वरती हिरवगार डोंगर, पठार आणि त्यामध्ये असा मोसम आणि इकडे पाठीमागे लोक आहेत बघ. पाठीमागे बघ लोक.
तरी देतो पण संध्याकाळी द्या म्हणून.
द्या हातात, चला चला. आता आम्ही कासचं पठार बघून चाललोय माघारी रिटर्न. लोक आता गर्दी कमी झाली हा. आता आम्ही कास पठार बघून कास तलावाकडे चाललोय. चला तुम्हाला कास तलाव दाखवतो कसं आहे, किती पाणी आलंय ते. वाव, स्वर्गात आल्यावानीच वाटत्या. अरे नाही का, तू टेन्शन घेऊ नको लागा, माझ्या विश्वास ठेव, मी लय पक्का ड्रायव्हर आहे.
अरे तू आहे म्हणून तर टेन्शन येत.
कसला दिसतोय तलाव हा? हे बघा धबधबा कसा पडतोय हा. ही कास तलावाचा धबधबा आहे. सगळी मुंग्यावानी माणसं आहेत बाबा. गर्दीत तर मला अजिबात जाऊ वाटत नाही. इथं उतरलोय बघण्यासाठी लोकेशन, थोडा फोटो काढून निघो. थोडा थोडा पाऊस यायला लागलाय. स्वप्नील, स्वप्नात आल्यासारखं वाटतंय का?
स्वर्गात.
इकडे बघा. चला आता आम्ही कास तलाव बघून निघालोय माघारी. जाता जाता ठोसेघर धबधबा बघायचा आम्हाला. खूप थकल्यानंतर आता आम्ही बसलो जेवण करायला. स्वप्नील, कसं वाटलं जेवण? चला जेवण झालं मस्तपैकी. समोर असा डोंगराचा व्ह्यू आहे, वरती गाया बघा. चाललो ठोसेघरकड, पण एवढी धुकेत ना इथं नाही, पुढेच बघतोय मी. हे बघा, आतमध्ये तिकीट काढूया आणि जाऊया.
आपल्याला उशीर झाला यायला. ॲक्च्युली 6 वाजून गेले तर अंधार पडत आला, लोक माघारी चालली आणि आपण बघायला चाललोय. असो तरी पण स्वप्नीलच्या इच्छेखातर मी इथं आलो. स्वप्नीलने कधी बघितला नव्हता. नाही नाही, पण गेट बंद होते ना, तिकीट बंद होते.
हा, असं म्हण, धबधबा नाही बंद होत.
आणि ह्याच्यावर स्लिप मारतो बरं का व्यवस्थित.
अंधार पडू दे फक्त फक्त जसा दिवस ढळत चालेल तसा तू तू दिसावा फक्त, एवढीच अपेक्षा आहे.
मला असं विचारायचं स्वप्नील, असल्या जंगलात आलं की नेटवर्कच निघून जातं का रे भाऊ?
नाही, आता इथं टावर नाही तर.
टावर नाही का?
हे काय हे काय दाखव, हे काय?
चित्त्याला मारू नका म्हणतात. जंगल कापलं म्हणजे तुम्ही प्राण्यांना कापलं असं असं म्हणजे त्याचा अर्थ आहे, समजलं का? छोट्या धबधब्याकडे मी लास्ट टाइम आलो होतो त्यावेळेस पिऊला घेऊन आलो होतो. फायनली आलोय ठोसेघर धबधब्यापाशी. असा हा धबधबा पडतो आणि असं हे खाली पाणी जात. धबधब्या आम्ही आलोय. अय, अंधार पडत आलाय, चल. बरा गर दादा दादा रा. खाली जाते. धबधब्या खाली. वरती लागला. आजच्या गावात कसलं ब्या वाटतंय. ए, झाली वेळ संपली आपली, अंधार पडायला लागला, दिसायचं बंद झालो आपण. चला, भ्या वाटायसारखंच का नाही बघा. होय हो, काहीच नाही, पाऊस पडतोय. फायनली पोचलो आपण छोट्या धबधब्याकडे, हे आपल्या मोठ्या धबधब्याकडे. Wow, what a lovely place. आणि सगळी दरीच आहे इकडं. ठोसेघर धबधबा बघितला, अंधार पडलाय आता आम्हाला, इथंच अंधार पडलाय. धबधबा बघू शकता मागं तुम्ही, इथे एक आहे आणि इथं पण एक आहे. असं वातावरण आहे. आता बस करतो, शूटिंग लय झाले, आता निघतो घराकडं. तर चला, आता अंधार पडलाय बघा सगळीकडे. तुम्हाला कॅमेरा दिसत असं उजेड, पण ॲक्च्युली अंधार आहे हा का, एवढा अंधार आहे एवढा.